मित्रांनो, मानवी मने अतिशय क्रूर होताना दिसत आहेत. दिवसेंदिवस माणूस अमानुषरित्या समाजाला दहशतीच्या जाळ्यात ढकलून मरणाची ओळख करून देताना दिसतोय. काल काँग्रेसची महिला कार्यकर्ती हिमानी नरवालची यांची क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली. त्यांचा मृतदेह रविवारी रोहतक या ठिकाणी सुटकेसमध्ये आढळून आला. सचिन नावाच्या एका आरोपीला या प्रकरणात पोलिसांनी अटक केली आहे. एवढंच नाही तर सचिन हिमानी यांचा मृतदेह बॅगेत भरून घेऊन जात असल्याचंही सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, सचिन नावाचा हा आरोपी स्वतःला हिमानी यांच्या मित्र सांगतोय, ज्याने मोबाईल चार्जरने गळा आवळून हिमानी यांची हत्या केली. त्यानंतर हिमानी यांचा मृतदेह एका सुटकेसमध्ये भरला आणि ती सुटकेस रोहतकच्या संपाला बस स्थानकाशी सोडून दिली. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलं आहे. सचिन सुटकेस ओढत नेताना दिसतो आहे. या सुटकेसमध्ये हिमानी यांचा मृतदेह होता अशी माहिती पोलिसांनी दिली. 32 वर्षाच्या सचिनने गळा मोबाईलच्या चार्जरने वायरने हिमानी यांचा गळा आवळला आणि त्यांची हत्या केली. गुरुवारी ही घटना घडली. 22 वर्षीय हिमानीची हत्या केल्यानंतर सचिनने तिचा मृतदेह बॅगेत भरला आणि रोहतक मधल्या संपाला या ठिकाणी ती बॅग सोडून दिली. या घटनेबाबत 2 मार्चला माहिती समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन आणि हिमानी यांची फेसबुक ओळख झाली होती. सचिन हिमानीला भेटण्यासाठी अधूनमधून तिच्या घरी येत होता. 27 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता सचिन हिमानीला भेटण्यासाठी तिच्या घरी आला होता. रात्री तो तिच्या घरी थांबला. दुसऱ्या दिवशी दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की सचिनने हिमानीला तिच्याच ओढणीने बांधले आणि त्यानंतर मोबाईल चार्जरने गळा दाबून तिचा खून केला. दोघांच्या झटपटीत सचिनच्या हातालाही दुखापत झाली. त्याच्या रक्ताचे डाग हिमानीच्या घरात आढळून आले. हिमानीची हत्या केल्यानंतर सचिनने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ज्या चादरीवर सचिनचे रक्त सांडले होते त्या चादरीतच हिमानीचा मृतदेह गुंडाळून सुटकेसमध्ये भरण्यात आला. त्याने हिमानीची अंगठी, सोन्याची चेन, मोबाईल, लॅपटॉप, इतर दागिने एका बॅगेत भरले आणि तिची दुचाकी घेऊन तो स्वतःच्या गावी बहादूरगड येथे निघून गेला. रात्री 10 वाजता तो पुन्हा हिमानीच्या घरी परत. तिची दुचाकी घराबाहेर उभी केली आणि एक रिक्षा भाड्याने घेऊन त्यात मृतदेहाची बॅग टाकली. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास रोहतकच्या संपाला येथे निर्जन स्थळी बॅग फेकून दिली. आता या प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेज समोर आला. सदर हत्या प्रकरणात पोलिसांना 36 तासानंतर पहिलं यश मिळालं. पोलिसांनी हत्याकांडाच्या मुख्य आरोपीला अटक केली. त्याची चौकशी सुरू आहे. आरोपीने आपले नाव सचिन सांगितलं असून तो रोहतकचा राहणारा आहे. त्याने हिमानीची हत्या का केली याबद्दल त्याची कसून चौकशी सुरू आहे. हरियाणा पोलिसांनी आरोपी सचिनला दिल्लीतून अटक केली. अटक केलेल्या आरोपीकडे हिमानीचा फोन आणि दागिने सापडले. आज सोमवारी हरियाणा पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा खुलासा करू शकतात. काँग्रेस कार्यकर्ता हिमानी नरवालचा मृतदेह 1 मार्च रोजी रोहतक हायवेवर संपाला बस स्टँडवर मिळाला. मृतदेह एका सुटकेसमध्ये होता. पोलीस तपास मृतदेहाचा चेहरा निळा पडल्याचा दिसून आला. तिच्या हातावर मेहंदी होती. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवून पोस्टमार्टमसाठी पाठवले. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले, चौकशी केली. तपास आरोपीचं नाव सचिन असल्याचं कळालं. तपासात आरोपीचं नाव सचिन असल्याचं समजलं. पोलिसांनी त्याला दिल्लीतून अटक केली. हिमानी नरवालची हत्या झाल्याचं समजल्यानंतर एकच खळबळ उडाली. भारत जोडो यात्रेतून राहुल गांधी सोबत दिसल्याने हिमानीच्या चर्चेत होत. काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेत राहुल गांधी सोबत दिसल्याने हिमानी चर्चेत आली. हिमानीच्या वडिलांनी आत्महत्या करून जीवन संपवले होते. दुश्मनीमुळे भावाची हत्या करण्यात आली. हिमानी आपली आई आणि भावासोबत रोहतकच्या विजयनगर भागात राहत होती. नातेवाईकांनुसार हिमानीचं लग्न याच वर्षी होणार होतं. त्यासाठी मुलाचा शोध सुरू होता. 2024 मध्ये निवडणुकीत व्यस्त असल्याने ती 2025 मध्ये लग्न करणार. मित्रांनो, हल्ली अशा घटना रोज होताना दिसत आहे. माणूस किती क्रूर, हिंसक बनत चाललेला आहे. मानवी भावभावनांचा जर माणसाला विसर पडत असेल तर मित्रांनो, हे होताच राहणार आहे. मित्रांनो, एकमेकाला समजून घेणे आणि भांडण जरी असले तरी समंजसपणे समजून ते संपवणे गरजेचं आहे. यावर तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.